एनटीपीसी मधील भरती प्रक्रिया स्थानिक व्यवस्थापनाद्वारे हाताळली जात नाही, अशी बाजू प्रकल्पाच्या जनसंपर्क अधिकारी दीप्ती यादव यांनी मांडली आहे.
एनटीपीसी मधील भरती प्रक्रियेत स्थानिक व्यवस्थापनाचा कोणताच संबंध येत नाही, त्यामुळं भ्रष्टाचाराचा, गैरकारभाराचा, खोट्या नियुक्त्यांचा प्रश्नच उद्भवत नाही, अशी बाजू एनटीपीसीच्या कॉर्पोरेट कम्युनिकेशनच्या एक्झिक्युटिव्ह दीप्ती यादव यांनी परिपत्रकाद्वारे मांडली आहे. स्थानिक व्यवस्थापन तर भरती प्रकरण हाताळतच नाही, त्याचप्रमाणे अलीकडच्या काळात कोणत्याही प्रकारची भरती देखील झालेली नाही. विविध एजन्सीजमध्ये कंत्राटी कामगारांची नियुक्ती एनटीपीसीच्या कोणत्याही सहभागाशिवाय स्वतः एजन्सी अथवा संस्थाद्वारे केली जाते, असंही दीप्ती यादव यांनी पत्रात म्हटलेलं आहे. एनटीपीसीत पैसे भरून कंत्राटी कामगार भरती चालू असून प्रकल्पबाधित गावांना दिलेला शब्द एनटीपीसी पाळत नसल्याचा आरोप सरपंच जगन्नाथ गायकवाड तसंच गोविंद वलेकर यांनी पत्रकार परिषदेत केला होता. ही बातमी BR news चॅनलवर प्रक्षेपित झाल्यानंतर एनटीपीसीनं पत्राद्वारे आपली बाजू मांडली. पैशाच्या व्यवहाराचा संबंधच येत नाही, भ्रष्टाचाराचा आरोप बिनबुडाचा आणि तथ्यहीन आहे, असा कोणताही प्रकार झालाच नाही. सरपंचांचा आरोप निराधार असून कोणताही पुरावा त्यांच्याकडे नाही, अशा आशयाची बाजू कॉर्पोरेट कम्युनिकेशनच्या एक्झिक्युटिव्ह दीप्ती यादव यांनी पत्रामध्ये मांडली आहे.